मित्रांनो, सर्व दहावी, I T I, diploma, B S C, engineering degree या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण की आता R R B technician दोन हजार पंचवीस या भरतीची शॉर्ट नोटीस आलेली आहे आणि या भरतीची फुल जाहिरात ही अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. आणि या शॉर्ट नोटीसविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग त्यामध्ये या भरतीमध्ये वयोमर्यादा काय असणार आहे, शिक्षण पात्रता, त्यानंतर पदे किती आहेत, त्यानंतर कोणकोणती पदे आहेत आणि त्यांच्यासाठी शिक्षण पात्रता काय लागणार आहे, पगार किती असणार आहे, सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, ही सर्व माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आपला चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला आता सरळ शॉर्ट नोटीसमध्ये काय काय दिलेलं आहे ते वाचून दाखवतो आणि एक्सप्लेन करून सांगतो. तर इथे शॉर्ट नोटीस तुम्ही बघू शकता, वरतीच Government of India, Ministry of Railways, Railway Recruitment Board म्हणजे आर आर बी यांच्याकडून ही जाहिरात आहे. सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटिफिकेशन म्हणजे सी एन या जाहिरातीचा नंबर आहे. Recruitment of technician indicative notice म्हणजे ही भरती टेक्निशियनची. ओके, तर खाली दिलेले applications are invited from the eligible candidates for various post of technician grade three and for the post of technician grade one signal and given in the table below. The last date for the submission of application is twenty eight seven, मतलब अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. Applications complete in all respect must be submitted through online, म्हणजे ऑनलाईन म्हणजे या भरतीला फक्त ऑनलाईन थ्रू तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता. त्यानंतर इथे त्यांनी पुढे इम्पॉर्टंट तारखा दिलेल्या आहेत. ओपनिंग डेट म्हणजे ऑनलाईन अर्ज कधी सुरू होतील तर अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. त्यानंतर closing date for the submission of application म्हणजे ऑनलाईन अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे ती अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. तर खाली टेबल दिलेलं आहे, यामध्ये कोणकोणते पोस्ट आहेत. तर पहिले म्हणजे टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल, या यासाठी तुमची जी पगारची जी लेवल असेल ती सेवन सी पी सीनुसार ती फाईव्ह असेल, फाईव्ह लेवलची. त्यानंतर यामध्ये जो तुम्हाला पगार असेल इनिशियल म्हणजे सुरुवातीला एकोणतीस हजार दोनशे प्लस इतर भत्ते असतील, म्हणजे तो इन हँड पगार तुमचा जास्त येईल. ओके, त्यानंतर यासाठी मेडिकल स्टँडर्ड त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर पुढे वयोमर्यादा दिलेली आहे की अठरा ते तेहतीस, अठरा ते तेहतीस कधी एक सात दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही अठरा ते तेहतीस या वयोगटामध्ये बसलेले पाहिजे. आणि यासाठी अप्रॉक्सी ज्या वॅकन्सी आहेत आर आर बीकडून टेंटेटिव्ह, टेंटेटिव्ह म्हणजे काय, सध्या त्या फायनल नाही आहेत, त्या वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात. तर त्या एकशे ऐंशी वॅकन्सीज आहेत ग्रेड वन सिग्नलसाठी. आणि दुसरी पोस्ट आहे ती म्हणजे टेक्निशियन ग्रेड थ्री. ही पोस्ट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे ज्यांचं शिक्षण कमी आहे, म्हणजे दहावी I T I pass. Okay, तर यासाठी लेवल टूचा पगार पगार आहे म्हणजे एकोणीस हजार नऊशे प्लस इतर भत्ते, म्हणजे तुमचा इन हँड पगार जो असेल तो तीस अठ्ठावीस ते बत्तीसच्या दरम्यान येऊ शकतो. त्यानंतर यामध्ये तुमचं मेडिकल स्टँडर्ड जे असणार आहे ते त्यांनी अनेक्शर दिलेलं आहे सी एनचं. त्या जेव्हा फुल जाहिरात येईल त्यामध्ये मेडिकल स्टँडर्ड काय असणार आहे हे सर्व माहिती त्यामध्ये देणार आहे, तेव्हा पण आपला फुल फुल व्हिडिओ येणार आहे. ओके, सो पुढे त्यांनी वयोमर्यादा दिलेली आहे अठरा ते तीस वर्षापर्यंत एक सात दोन हजार पंचवीस रोजी. ओके, आणि यासाठी अप्रॉक्स म्हणजे टेंटेटिव्ह म्हणजे सध्या त्या कमी होऊ शकतात किंवा वाढू शकतात पुढे. तर सहा हजार वॅकन्सी आहेत. अशा एकूण सहा हजार एकशे ऐंशी या टेंटेटिव्ह वॅकन्सी आहेत. ओके, तर टेंटेटिव्ह वॅकन्सी वाढू पण शकतात आणि कमी पण होऊ शकतात. म्हणजे या सहा हजारच्या बारा हजार पण होऊ शकतात, चौदा हजार पण होऊ शकतात किंवा सहा हजारच्या तीन हजार पण होऊ शकतात. तर कमी व्हायचे चान्सेस खूपच कमी आहेत, पण जास्त यायचे चान्सेस जास्त आहेत, वॅकन्सीज वाढू शकतात. त्यानंतर इथे त्यांनी खाली नोट्स दिलेले आहेत की each candidate is allowed to apply apply to only one R R B for special pay level. म्हणजे तुम्ही फक्त एकाच पदासाठी अर्ज ऑनलाईन अर्ज करू शकतात. आणि त्यानंतर पुढे दिलेलं त्यांनी candidate are strongly advised to verify their primary details using Aadhaar during, म्हणजे फॉर्म फिल करताना तुमच्या आधारवरून तुमच्या जे प्रायमरी डिटेल्स तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत in order to avoid inconvenience and additional delays. म्हणजे त्यामुळे तुम्हाला पुढे प्रॉब्लेम न नाही व्हावा किंवा तुमचा अर्ज अर्ज फॉर्म फिलिंग करताना डिले नाही व्हावा, या गोष्टी टाळण्यासाठी तुमचे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे पुढे त्यांनी दिले की this notice is purely indicative to indicative in nature. For further details please refer to the detail detail centralised employment notice C N number zero two oblique two zero two five which is which will be published on the official website of all participating R R Bs listed below twenty eight six two thousand twenty five. म्हणजे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी या टेबलमध्ये खाली जे पण आर आर बीचे पार्टिसिपेटिंग आहेत, म्हणजे अहमदाबाद झालं, अजमेर झालं, बँगलुरू, भोपाळ, त्यानंतर भुवनेश्वर, त्यानंतर बिलासपूर आहे, छत्तीसगड आहे, चेन्नई आहे, गुवाहाटी आहे, जम्मू श्रीनगर आहे, त्यानंतर कोलकाता आहे, त्यानंतर मालडा आहे, त्यानंतर आपलं मुंबई आहे, त्यानंतर मुझफ्फरनगर आहे, पटना आहे, त्यानंतर प्रयागराज आहे, त्यानंतर रांची आहे, त्यानंतर सिकंदराबाद आहे, त्यानंतर सिलिगुरी आहे, त्यानंतर तिरुवन तिरुवनंतपुरम आहे, त्यानंतर गोरखपूर आहे. सो हे सगळे विभागांमध्ये या जा म्हणजे त्या जाहिराती येणार आहेत, म्हणजे या सगळ्या विभागांमध्ये त्या जागा असणार आहेत. ओके, सो तुम्ही मुंबईसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑन याची जी फुल पी डी एफ आहे, म्हणजे फुल ऑफिशियल जी जाहिरात आहे ती जेव्हा येईल ती तुम्ही मुंबई जे गव्हर्नमेंट मुंबईचे जे वेबसाईट आहे R R B Mumbai dot G O V dot in इथे पण बघू शकतात. आणि आपल्या वेबसाईटला पण याची सविस्तर पोस्ट मी बनवलेली आहे, तिथे पण ही ऑफिशियल जाहिरात येऊन जाईल आणि त्याचा सेपरेट व्हिडिओ सुद्धा मी बनवणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन्ही पदांसाठी शिक्षण पात्रता काय असणार आहे, चला सांगतो. तर पहिलं यामध्ये जे पद आहे टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल, तर यामध्ये तुमच्याकडे भौतिकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक, संगणक विज्ञान म्हणजे I T, माहिती आणि म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि इन्स्ट्रुमेंटेशन विज्ञान पदवी म्हणजे बी एस सी या विषयांमध्ये तुमची बी एस सी झाली असेल तर तुम्ही अर्ज करू शकतात. किंवा तुमच्याकडे ते नसेल तर तुमचा तीन वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा म्हणजे वरच्याच विषयामध्ये, म्हणजे आता जे विषय सांगितले त्यांच्यामध्ये इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग डिग्री झालेली असावी. आणि दुसरं जे पद आहे टेक्निशियन ग्रेड थ्री, या पदासाठी दहावी पास, त्यानंतर I T I pass आणि बारावी पास विद्यार्थी सुद्धा अर्ज करू शकतात. आता यानंतरचा प्रश्न म्हणजे या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन कसं होईल, तर या भरतीच्या सिलेक्शनमध्ये तीन टप्पे आहेत. पहिलं म्हणजे सीबीटी, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तिसरं आहे तुमचं मेडिकल. तर पहिली जी सीबीटी असेल म्हणजे जी परीक्षा असेल शंभर गुणांची आणि ही परीक्षा एमसीक्यू टाईप असेल आणि यासाठी तुमच्याकडे एकूण वेळ असेल नव्वद मिनिटे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असेल. तर या परीक्षेचा सर्व सिलेबस याची सविस्तर माहितीची पोस्ट मी आपल्या वेबसाईटला बनवलेली आहे आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करा naukrivalaa डॉट कॉम, त्या वेबसाईटला तुम्हाला आर आर बीची पोस्ट दिसेल, त्यामध्ये तुम्ही सर्व माहिती बघू शकता. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये या भरतीविषयी एवढीच माहिती होती. बाकी जेव्हा पूर्ण नोटिफिकेशन म्हणजे official P D F long P D F येईल तेव्हा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपला या चॅनलवर येईल.
आणि बाकी तुम्हाला या भरतीविषयी अजून काही प्रश्न असतील तर ते मला कॉमेंटमध्ये विचारा, त्यांची उत्तरं तुम्हाला मी नक्कीच देईल. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून जा आणि जास्तीत जास्त मित्रांना दहावी, बारावी, I T I pass, B S C pass, engineering diploma pass या सर्व मित्रांना ही माहिती शेअर करा, म्हणजे ते आत्ताच तयारीला लागतील आणि तुम्ही सुद्धा आताच तयारीला लागा. आणि अजून तुम्हाला परत एकदा सांगतो की तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, रोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. इथं ते लाल बटन आहे सबस्क्राईब नावाचं, त्यावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबत ते नोटिफिकेशनचं बटन आहे बेल आयकॉनचं, ते सुद्धा क्लिक करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल, कुठेही सर्च करायची गरज पडणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.